नमस्कार मंडळी, मी आज बनवते काळं मटण आणि हे मटण बनवण्यासाठी मी आज वापरणार आहे मावळी स्पेशल काळा मसाला. हा मसाला पूर्णपणे नॅचरली बनवला जातो, कुठलाही कलर केमिकल न वापरता. हा मसाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री होम डिलिव्हरी केला जातो.
काळं मटण बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कांदे, तेजपत्ता, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, भाजलेले कांदे आणि भाजलेलं खोबरं. दोन चमचे काळा मसाला, एक चमचा मसाला आणि अर्धा चमचा हळद. आणि हे आहे मटण. मी इथे पाच ते सहा छोटे कांदे घेतलेले आहेत चिरून. जर तुमच्याकडे मोठे असतील तर तीन घेऊ शकता. आता आपण सुकं खोबरं आणि कांदे भाजून घेऊया. भाजलेले कांदे आणि खोबरं एका बशीत काढून घेऊया. आता आपण मटण शिजवण्यासाठी कढई चुलीवर ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल घालूया. आता त्यात दोन तेजपत्ता घाला आणि चिरलेले कांदे घालूया. हा कांदा आपण लालसर भाजून घेऊया. हे भाजेपर्यंत आपण मटण स्वच्छ धुवून घेऊया. कांदा आपला मस्त शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे स्वच्छ धुतलेलं मटण घालूया आणि हे मटण आपल्याला वीस मिनिटं तरी वाफेवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं जे उग्र वास असतो ना तो निघून जातो. हे मटण मिक्स करून घ्या आणि वाफेवर शिजवून द्या. हे वाफेवर शिजून होईपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. भाजलेलं खोबरं, तीन कांदे भाजलेले, आलं, चार मिरच्या, थोडी कोथिंबीर, लसूणच्या पाकळ्या. आता आपण हे कांदे भाजून घेतले होते ना, त्याचं आपण वरचं साल काढून घेऊया, कारण ते करपलेलं आहे, नाहीतर कडू लागेल परत वाटण. आता आपण कांदे, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळं चेचून घेऊया. नंतर आपण जेव्हा हे वाटण वाटायला जाऊ ना तेव्हा आपल्याला हे सोपं पडेल.
आपण यामध्ये थोडं पाणी घालूया, म्हणजे हे वाटण पटकन वाटेल. तुम्ही इथे बघू शकता आपलं इथे वाटण वाटून झालेलं आहे. हे वाटण वाटायला पंधरा ते वीस मिनिटं तरी लागतात. जर तुम्हाला मिक्सरमध्ये वाटण वाटून घ्यायचं असेल तर ते पण करू शकता, पण मिक्सरपेक्षा पाट्यावरच्या वाटणाला जास्त चव लागते. आता आपण हे सर्व वाटण एका वाटीत काढून घेऊया आणि उरलेल्या वाटणाचं पाणीसुद्धा आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपल्या या मटणाचा रंग बदललेला आहे आणि सुगंध पण मस्त येतोय. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मसाला आणि दोन चमचे माऊली स्पेशल काळा मसाला हे सर्व मसाले आपण घालूया. आता हे सर्व मसाले आपण एकत्र करून घेऊया. तुम्ही बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे आपल्या या मटणाला आणि या काळ्या मसाल्याचा काय सुगंध सुटलाय, वाह, एकच नंबर. आता आपण यामध्ये तयार केलेलं वाटण टाकूया आणि हे वाटण आपल्याला तेल वर येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघा इकडे आपलं तेल मटणाला सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि या मटणाला आपण पंधरा ते वीस मिनिटं तरी वाफेवर शिजवून देऊया. इथे आपली पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि आपलं मटण पण मस्त शिजलेलं आहे. तुम्ही रंग बघू शकता, या माऊली काळा मसाल्यामुळे काय छान काळा रंग आलेला आहे या मटणाला. आणि या काळ्या मसाल्यात जे खडे मसाले आहेत ना त्यांचा पण सुगंध छान पसरलेला आहे. मला तर हा काळा मसाला खूपच आवडला. तुम्ही बघू शकता मटण मस्त शिजलेलं आहे, एकदम फेन झालेलं आहे. आता आपण हे शिजलेलं मटण खाली उतरवून घेऊया.
मस्त असं झणझणीत काळं मटण आपलं तयार झालेलंच आहे आणि त्याच्यासोबत जर भाकरी नसेल तर मजाच येणार नाही, म्हणून मी भाकरीसुद्धा आज बनवत आहे. इथे मी भाकरी बनवण्यासाठी छोटा गोळा घेतलेला आहे आणि असा आपण हे बोटाने टवळा बनवून घेऊया. आता आपल्या तल हाताने हे अशी थापून घेऊया. जेव्हाही तुम्हाला वाटेल की भाकरी खाली परातीला चिकटते तर खालच्या बाजूला थोडं पाण्याचा हात मारून घ्या. तांदळाची भाकरी बनवताना उकड ही महत्त्वाची असते. जर तुमची उकड बरोबर असेल ना तर तुम्ही भाकरी कशीही थापू शकता, कशीही लाटू शकता, तुटणारच नाही. ही भाकरी थापून झालेली आहे. आता आपण तिला बोटं लावून घेऊया. भाकरीला बोटं लावताना एकदम दाबून नाही लावायची, हलक्या हाताने हळूहळू हळू बोटं लावून घ्यायची. जर तुम्हाला दोन्ही हाताने जर बोटं लावायला जमत नसेल तर एका हाताने सुरुवातीला करा. इथे आपली भाकरी वळून झालेली आहे. आता आपण तवा गरम झाला की नाही ते बघूया. तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण त्यात भाकरी टाकूया. सुरुवातीला ही भाकरी आपल्याला अडकच्ची उचलायची आहे, तेव्हाच ती फुगेल, नाहीतर फुगणार नाही. आता ही भाकरी खालच्या बाजूने पूर्णपणे शिजवून द्यायची. भाकरी खालून शिजली की नाही हे मधून मधून उचलून बघायचं. आता आपण त्या भाकरीला कडेकडेने दाबून घेऊया. ही भाकरी आपली खालून शिजलेली आहे. आता तिला पलटी मारून घेऊया. आता बघा फुगते की नाही ती. परत आपण ह्या फडक्याने कडेकडेने दाबून घेऊया, म्हणजे आपली भाकरी सगळ्या बाजूने मस्त फुगेल. तुम्ही इथे बघू शकता आपली भाकरी मस्त टम्म फुगलेली आहे. भाकरी जेव्हाही शिजवताना तुम्ही तीन वेळाच उलटायची असते. पहिली ती अडकच्ची, दुसरी खालून पूर्ण शिजवून घ्यायची आणि तिसरी उ-, उपडी करायची, मग ती बरोबर फुगते. सारखं उलट पालट उलट पालट केलं की ती भाकरी कडक होते. आता आपण ही दुसरी पण भाकरी भाजून घेऊया. जर तुमच्या भाकरीच्या कडेला चीर पडले असेल ना तर भाकरी पूर्ण फुगत नाही, कारण त्या कडेने आतमधली वाफ निघून जाते. या भाकरीमध्ये माझं तसंच झालं, एका बाजूने ही भाकरी चिरलेली होती म्हणून आतमधली हवा पूर्ण त्या साईडहून निघून गेली. आपली ही पण भाकरी तयार झालेली आहे. आता आपण ती टोपलीमध्ये टाकूया. आपल्या इथे काळं मटण आणि भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही रंग तर बघू शकता आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतो.
ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे काळं मटण आणि भाकरी बघून तुमच्या तोंडाला तर पाणी सुटलंच असेल, तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सुद्धा कळवा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा.